च्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उपस्थित झालेलो आहोत. प्रभाग क्रमांक 2 मध्ये गेल्या वेळेला अपक्ष म्हणून गजानन मगदूम, राष्ट्रवादी काँग्रेसच्या मागासवर्गीय गटातून सविता मोहिते, सर्वसाधारण ओबीसी मधून वैदा नायकवडी आणि प्रकाश ढंग सध्या जे भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष आहेत हे निवडून आलेले होते. आपण महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये नागरिकांशी संवाद साधणार आहोत. काय तुमचं काय मत आहे आता ही होणाऱ्या निवडणुकीच्या बद्दल, जे नगरसेवक किंवा अनेक इच्छुक उमेदवार सामोरे जात आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
पहिला मला एक सांगा, महापालिकेच्या निवडणुकीबद्दल का ग्रामपंचायतीच्या?
हे महापालिकेची निवडणूक होत आहे सांग.
नाही, पण महापालिका कुपवाड कुठं आहे? अजून ग्रामपंचायतीच्या लेवललाच आहे की. महापालिकेत फक्त समावेश झालेला आहे, ग्रामपंचायतीच्या व्यतिरिक्त काही विकास नाही. यापूर्वी ग्रामपंचायत होती तेव्हा सुद्धा चांगलाच होता विकास, पण उलट कुपवाडचं नुकसान झाले महापालिका होऊन. आणि जर तुम्ही म्हणत असाल की नगरसेवकांच्या बाबतीत जर काय अपेक्षा असतील तर सर्वात प्रथम मी सांगेन की 5 वर्षे गेले जे नगरसेवक होते किंवा त्याच्या मागे सुद्धा नगरसेवक होते, आता जी कामं तुम्हाला वार्डामध्ये दिसत आहेत ते उकरून ठेवलेत वगैरे किंवा काय ना काय ना काय कुठल्या कारणानं जे आता कामं चालू आहेत ती ऐन निवडणुकीच्या तोंडावरच त्या कामांचं उद्घाटन चालू आहे. हे कशामुळं? 5 वर्षे त्यांना वेळ मिळाला नव्हता का? मग ह्या आता जर तुम्हाला हे 5 वर्ष दिले असताना 4 वार्ड, एका वार्डाला 4 नगरसेवक होते तरी सुद्धा तुमच्याकडून कामं झाले. काही काही भागामध्ये आम्ही काल रात्री पण जाऊन आलो तर तिथे नगरसेवक पोहोचलेच नाहीत, कारण की हा भाग त्याचा आहे, हा भाग त्याचा आहे. या ईर्षेमुळे जर विकास काम जर खुंटला जात असेल आमच्या कुपवाडचा तर गरज नाहीये महापालिकेची. आमच्या आहे ती ग्रामपंचायत छान होती पूर्वी, लोक एकमेकाला मिळून मिसळून राहत होते, राजकारण नव्हतं, काय नव्हतं. जे स्वातंत्र्य सैनिकांनी कुपवाडाचे जे इथे नाव लौकिक केलं होतं त्याचं काहीच नाव राहिलेलं नाही आता सध्याला. माझं तर मत आहे की सर्व जनतेने मिळून एकदा नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी. आता
महापालिकेपेक्षा कुपवाडची आमची ग्रामपंचायत बरी होती असं आता एक नागरिक या ठिकाणी म्हणतायत. आपण ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना विचारूया. तुमचं काय मत आहे काका?
नगरसेवक जे आता निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत त्यांचं पहिलं कर्तव्य भेदभाव स्वच्छ मनानं आपलं कर्तव्य गावाला करून दाखवावं तर त्याला मतदान मिळेल अथवा मिळणार नाही, ही माझी ठाम भूमिका आहे. दुसरी गोष्ट, गावामध्ये ज्या पेंडिंग कामं असतात ते आमच्या मित्राने म्हणून दाखवले, अगदी बरोबर आहे. निवडणुकीच्या तोंडावरच तुम्ही कामं काढताय याचा अर्थ हा सिद्ध होतोय की तुम्ही कामापुरतं मामा बोलता हे सिद्ध आहे.
कारण का नगरसेवकांनी 14 गुण असावेत त्याच्यामध्ये गावाबद्दल 14 गुण जास्त. उदाहरणार्थ जस्टिस हे एक उदाहरण देतो तुम्हाला, असे 14 गुण त्याच्यामध्ये पाहिजेत तेव्हा तो परिपूर्ण नगरसेवक हा ॲबल गावासाठी ॲबल असेल असं मी वैयक्तिक माझं मत सांगतो.
आता ही निवडणूक म्हटल्यानंतर पैशाचा खेळ जोरात चालतोय असं नागरिकांमधून प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. जर समजा नागरिकांनी पैसे घेऊनच जर मतदान केलं तर नगरसेवकातून प्रतिक्रिया अशा येतात की तुम्ही पैसे घेतलाय, काम का आम्ही काम का करू, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
तुम्ही ती पैसे द्यायची वळणच का लावता? पहिला मुद्दा आहे, पहिला मुद्दा. आणि जी ही कामकाज चालू आहे ही महापालिकेचीच आहे का इतर कुणाचं, हे जर नागरिकांना माहिती पाहिजे होते. एकही महापालिकेचा मजूर किंवा त्याची वाहनं बिहनं काय दिसत नाही, गाव सगळं उकरून ठेवलेलं आहे, त्याला वाली कोण आहे? आता तुमचं इलेक्शन आलं, इलेक्शन परत आमच्या पुत्र तुम्ही पोचायला आला, पैशाचं वळण तुम्ही लावला, महत्वाचा मुद्दा. आम्ही तुमच्याकडे आलो का द्या म्हणून तुम्ही आमच्याकडे आला, तर ती पद्धत पहिलं बंद ठेवा की तुम्ही जातीनिष्ठ काम करायला पाहिजे. प्रत्येक मतदाराचं ही म्हणणं आहे.
बरं, महापालिकेमध्ये गैरव्यवहाराचा मुद्दा देखील कायम सातत्याने गाजतो आहे.
चाललेलंच आहे.
नाही, पण त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणजे म्हणायचं आहे?
आता कसं झालं, प्रशासक आहे त्यामुळे तिथे पुत्र पोचता येत नाही. नगरसेवकांचे हात संपून 2 वर्ष झाली जवळजवळ, त्यांच्या पुत्र आम्हाला जाता येत नाही, त्यांच्या पुत्र गेले त्यांनी म्हणतात प्रशासक सगळं आहे. मग कुठल्या जरी कामाला मी महापालिकेत गेलो तर त्यांनी सांगायचं अमुक करायला लागते. आता तुमच्या गावठाणमधला बाजाराच्या संदर्भात मी 2-3 वेळा तिथे गेलो, सहाय्यक आयुक्तांना तक्रार दिली, त्यांनी इथे हजर झाले नाहीत. ही अशी यंत्रणा ती राबवायला मग मतदार किंवा आता येणारा मतदार आहे, पूर्वी आम्ही नागरिक होतो, मग तुम्ही आम्हाला सांभाळून घेण्यासाठी चांगले मातबर 2-4 नगरसेवक पाहिजेत आणि नवीन चेहरे पाहिजेत.
बरं, आता तुम्ही नवीन चेहऱ्याचा उल्लेख केला, परंतु आता नवीन चेहरे कितपत विकास करतील असं तुमचं मत आहे?
हा, तो भविष्यकाळ आहे.
100% विकास करतील, कारण नवीन चेहऱ्यांमध्ये आता सांगलीमध्ये आपण लायब्ररी बघतोय, नवीन पोरं गव्हर्नमेंटच्या एक्झामसाठी तयारी करतात. कुपवाडमध्ये कुठे लायब्ररी आहे? कुपवाडमध्ये साधं स्वच्छतागृह नाही आहे. भाजी मंडई आमची तर रस्त्यावर बसते. काय विकास झाला कुपवाडचा? ग्रामपंचायतीपेक्षा बेकार अवस्था कुपवाडची आहे. मुतारीचे स्वच्छतागृह लेडीजला कुठे आहेत गावठाणमध्ये? ते चौडे आहे, शासकीय दवाखाना आहे, इथे स्वच्छतागृह आहे का महिलांसाठी? किंवा लायब्ररी आहे का क्रीडांगण आहे? कोणती सुविधा झाल्या आतापर्यंत महापालिकेत याच आम्हाला कळत नाही. नुसतं प्रत्येक वेळी कर घ्यायचं. पाण्याचं सकाळी पाणी असते ना, पाणी सुद्धा मिळत नाही नागरिकांना. अपुरा पाणी पुरवठा होतोय. आता तर ड्रेनेजची खुदाई झाल्या, जे पाणी ज्या भागाला जात होतं ते सुद्धा पाणी बंद झाले. त्यामुळे नवीन चेहऱ्यांना 100% संधी द्यायला पाहिजे. एकदा लोकांनी विश्वास टाकायला पाहिजे, नवे काहीतरी विकास करतील या अपेक्षेने लोकांनी जरूर मतदान त्यांना केलं पाहिजे.
नाही, मला सांगा, आता तुम्ही सामाजिक कार्य म्हणून काम करताय, जे नवीन चेहरे या ठिकाणी जर निवडून आले तर नवीन चेहरे पारदर्शकपणाने काम करतील काय, का तेच मागचा घेता?
काम करून घेणार, आम्ही काम करून ती घेणार त्यांच्याकडं. त्यांच्याकडे बाकीच्या अपेक्षा कुठे नाही. आम्ही तुम्हाला निवडून द्यायला याचा अर्थ तुम्ही काम केलं पाहिजे. तुमच्या पुत्र आम्ही पोचणार, तुम्ही आमच्या पुत्र पोचायचं.
साधारणतः नवीन चेहरे जे आहेत ना, ते नवीन चेहरे आमच्या समोरच लहानाचे मोठे झालेले आहेत आणि आमच्या शब्दाच्या पलीकडचे नाही आहेत.
हा
त्यांना आम्हीच तयार करण्याच्या नादाला आहोत की, कारण की आम्ही सर्वजण असं ठरवलंय की बाबा एकदा नवीन चेहऱ्यांना आमच्या समोर जे लहानाचे मोठे झाले किंवा जे आमच्या उठण्या बसण्यात आहेत त्यांना आम्ही निवडून द्यावं, कारण का की आम्ही हक्काने त्यांना बोलू शकेन की बाबा हे तर काम आहे असं आहे.
या ठिकाणी सध्या
पावडर अंगावर सगळं पावडर बसायला कपड्याची ही सगळ्या सोयी व्हायला पाहिजेत.
मी सोयी व्हायला पाहिजे असं तुमचं मत आहे.
हा, मत आहे ते जरा.
ठीक, ओके. मुद्दा मांडायला
माझं म्हणणं असं आहे की महापालिकेच्या सुविधा तर नाही आहेत, तर ज्या महापालिकेच्या मालमत्ता आहेत काय ते आता समोरच बघितलं तर महापालिकेचा स्टेज आहे, स्टेजवरती खोकं ठेवलेलं आहे. मग ते खोके ठेवण्यासाठी ठेवलेलं आहे का कार्यक्रमासाठी ठेवलेलं आहे लोकांच्या, असा विचार व्हायला पाहिजे ना. आणि मग विरोधी ठेवायला परवानगी कशी दिली महापालिकेनं?
महापालिकेनं शहरातले सगळे होर्डिंग काढलेले आहेत. आता ह्या ठिकाणी जे शेड दिसतंय व्यासपीठात,
मग ते भाड्यानं तर देत ना कोणाला, तर ते एखाद्या पोट पाणी तर झालं ना त्याच्यावर. महापालिकेने ते जर हे बघा हे भाड्यानं दिलं तर एखादा व्यवसाय झाला तो काय तर धंदा तर करेल ना त्याच्यावरती.
तर मग महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष झालं असं म्हणायचं.
नाही समोर आहे महापालिकेचं ऑफिस समोर आहे, ते बाहेर आहे लांब आहे किंवा बोळात आहे असा विषय नाही ना, चौकात आहे तो. ते महापालिकेने त्याचा विचार करायला पाहिजे ना. ज्यावेळी परवानगी दिली त्यावेळी त्यांनी ते विचार करायला पाहिजे होता. कार्यक्रम काढल्यानंतर झाल्यानंतर काढायला पाहिजे होतं प्रशासनानं, ते काढलंच नाही.
ठीक आहे, ओके,
त्यामुळे ते लोक तिथं बसू शकत नाही, सावलीला काय करू शकत नाही.
मुद्दा पोचला तुम्हाला. तरी काय तुम्ही आता म्हणला की
जे आलं ते त्यांच्या पद्धतीने काय करायचं करणारच हो.
हा,
काम कार्य त्यांचं काय करणारच ते.
प्रत्येक नागरिकाचं म्हणणं घेतलं पाहिजे.
बर बर बरोबर. या ठिकाणी एक तरुण आहे, त्याला विचार.
नवीन यांना संधी दिली पाहिजे,
आपण या जो
चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे.
तुमच्या भागातलं ही द्या की बाईट.
ह्या ठिकाणी जर आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या तर नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे असा एकंदरीत नागरिकांचा कल दिसतो. आपण या ठिकाणी सांगली मीडिया सर्व्हिसेस प्रस्तुत सी न्यूज मध्ये नागरिकांच्या आता प्रभाग क्रमांक 2 मधील प्रतिक्रिया ऐकल्या आहेत.
आपण काय त्यात इंटरेस्ट नाही त्याच्यात, इंटरेस्टच नाही त्यात.
तुमच्यात तुम्हाला इंटरेस्ट नाही? बर बर,
काय?
तसं झालेलं नाही. नगरपंचायत झाली, महापालिका झाली, ग्रामपंचायत होती तेच बरी म्हणायची बारी आली आहे. आणि इथे कमकुवत नेतृत्व नाही आहे कुपवाडमध्ये, त्याच्यामुळं कुपवाडमध्ये भरपूर सगळ्या सोयी पाक सगळ्या भकास झालेल्या आहेत.
Okay, thank you.
प्रभाग क्रमांक 2 मधल्या कुठल्या समस्या आहेत आणि तुम्हाला काय वाटतं या एकंदरीत या ह्याच्याबद्दल?
त्यामध्ये जुनी जी लोक आहेत त्याच्यापेक्षा नवीन लोकांना निवडून दिलेलं फार उत्तम होईल. त्यांच्याकडनं कामं करून घेता येईल. हा हे डेव्हलप काय झालेलं नाही अजून. त्यामुळे संडास म्हणा, लघवी म्हणा, हे पूर्ण दिसतच नाही. त्या मुख्य ह्याच्यामध्ये रस्त्यावर ते व्हावं.
ज्येष्ठ नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय, काय त्यांच्यासाठी तुमच्यासाठी काय सुविधा असल्या पाहिजेत?
तिथं म्हणजे लोकांची सोय व्हायला पाहिजे सगळी. रस्ता नाही बरोबर, रस्ता नाही. 4-5 दिवस, 8 दिवस झालं करून पावडर अंगावर सगळं पावडरच बसायला पावडरची ही सगळ्या सोयी व्हायला पाहिजेत.
म्हणजे सोयी व्हायला पाहिजे असं तुमचं मत आहे.
हा मत आहे. ते बरोबर आहे.
ठीक, ओके. महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया ऐकलेल्या आहात. मी नजीर बारगीर, C news, Sangli.